नमस्कार, मी सिध्दीविनायक शॉपमधून बोलते. आमच्याकडे रेडीमेड ब्लाऊज असे विठ्ठल रुक्माई, हनुमानजी के ड्रेस, रेडीमेड ब्लाऊजमध्ये पण खूप प्रकारची व्हरायटी आहे. रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे वेगळे वेगळे व्हरायटीमध्ये ब्लाऊज बघायला मिळतील. कॉटनच्या साड्यांची पण माझ्याकडे भरपूर पॅटर्न आहे, त्यामुळे सिध्दीविनायक शॉपला भेट द्यावी. 15% ऑफर्समध्ये आलेल्या कस्टमरला ऑफर मिळून जाते. आणखी आमच्याकडे पार्लर पण आहे, त्यामध्ये आम्ही शिवण क्लास अटॅच केलेले आहे. अर्जंट ब्लाऊज पण शिवून मिळतात. पार्लरमध्ये आम्ही पार्लरचे क्लासेस वगैरे घेतो आणि फेशियल, ब्लीच, व्हॅक्स याच्यावरती ऑफर देऊन कस्टमरने त्याचा फायदा करून घ्यावा ही विनंती. सिध्दीविनायक शॉपमध्ये आम्ही राख्यांचा मोठ्या प्रमाणावर स्टॉल लावलेला आहे आणि मान्सून सेलसुद्धा उपलब्ध आहे. त्याच्यासाठी कस्टमरने एक वेळेस आमच्या शॉपला अवश्य भेट द्यावी ही नम्र विनंती.